नमस्कार मैत्रिणींनो, तुमची Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला एकदम पारंपरिक पद्धतीने जाळीदार असे अनारसे कसे बनवायचे ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आज आपण गुळाचे अनारसे बनवणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आता आपण एक टोकरी घेतली आहे, त्याच्यामध्ये आता आपण ग्लासच्या मापाने दोन किलो इतके तांदूळ घेऊया. आज मी तुम्हाला दोन किलोचे अनारसे कसे बनवायचे दिवाळीच्या फराळामध्ये ते दाखवणार आहे. मी दोन किलो इतके तांदूळ घेतले. तांदूळ घेताना मी हे तांदूळ रेशनचे तांदूळ घेतले. तुमच्याकडे जे तांदूळ असतील ते तांदूळ घ्या, परंतु रेशनच्या तांदळाचे अनारसे खूपच जाळीदार असे होता. या पद्धतीने तांदूळ स्वच्छ करून घेतले. त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया. दोन ते तीन पाण्याने तांदळाला एकदम स्वच्छ असं धुवून घ्यायचं आपल्याला. या पद्धतीने धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि झाकण ठेवून हे मिश्रण आपल्याला तीन दिवस असंच ठेवायचं आहे. रोज सकाळी त्यातलं पाणी चेंज करायचं, स्वच्छ पाणी घालायचं आणि पुन्हा पाण्यामध्ये व्यवस्थित भिजत ठेवायचे. ही प्रोसेस आपल्याला तीन दिवस करायची आहे. तिसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढून पुन्हा एकदा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्या. जितके व्यवस्थित तांदूळ धुशाल तितका तांदळाचा आंबूस वास येणार नाही, स्वच्छ तांदूळ होतील. या पद्धतीने तिसऱ्या दिवशी पुन्हा एकदा स्वच्छ तांदूळ धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर आता आपण एक जाळीचं भांडं घेतलं. जाळीच्या भांड्यामध्ये सर्व तांदूळ आता आपण टाकून घेऊया व त्यातलं आपल्याला पाणी सर्व निचरून घ्यायचं आहे. या पद्धतीने पाणी निचरून घ्या. जितकं व्यवस्थित पाणी निचरलं जातं तितके तांदूळ पटकन सुकता. निचरून झाल्यानंतर आता आपण एक कॉटनचा कपडा घेतलाय किंवा साडीचा कपडा टाकला तरीही चालेल. हे तांदूळ आता आपल्याला त्यावर सर्व टाकून द्यायचे. टाकून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित पसरून देऊया. जे बी आपण तांदूळ आता अनारशांसाठी बनवले ते तांदूळ आपल्याला उन्हामध्ये सुकवायचे नाही. हे तांदूळ आपल्याला सावलीमध्ये सुकवायचे किंवा फॅनखाली जरी सुकवले तरीही चालेल. या पद्धतीने व्यवस्थित सुकवून घ्या. एकदम पातळ पसरवा म्हणजे पटकन सुकल्या जाता. या पद्धतीने व्यवस्थित तांदळाला आता आपण सुकवून घेऊया. तांदूळ सुकवताना आपल्याला हे एकदम कडक असे सुकवायचे नाही, थोडा ओलसरपणा त्याच्यामध्ये राहिला पाहिजे. या पद्धतीने आपण तांदळाला सुकवून घेतलं. तुम्ही बघू शकता एकदम जास्त सुकवलेलं नाही, थोडे ओलसर जर राहिले ना आपलं मिश्रण पण अनारशांचं जास्त असं रुकं सुकं होत नाही त्याला, नाही तर आपल्याला दूध वापरायला लागतं किंवा केळी वापरायला लागतं. या पद्धतीचे तांदूळ व्यवस्थित सुकवून घ्या. सुकवून झाल्यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आता आपण तांदूळ टाकून घेऊया व त्याला दळून घेऊया. एका मोठ्या भांड्याला आता आपण एक कॉटनचा कपडा व्यवस्थित बांधून घेतलाय, त्याच्यावरती आता हे दळलेले तांदूळ सर्व दळलेलं पीठ टाकून घेऊया व त्याला चाळून घेऊया. या पद्धतीने जर चाळून घेतले ना तर आपल्या अनारशांना खूप सुंदर अशी जाळी येते. पूर्वीच्या काळचे लोक आहे ना या पद्धतीने चाळून घ्यायचे, म्हणून त्यांचे अनारसे इतके सुंदर असे व्हायचे. या पद्धतीने सर्व पीठ आपण चाळून घेऊया. तुम्हाला जर चाळायचा कंटाळा आला असेल तर किंवा तुम्ही सुजीच्या चाळणीने जरी चाळलं तरीही चालेल, परंतु या पद्धतीने कपड्याने जर पीठ चाळलं ना एकदम बारीक असं पीठ गाळलं जातं. आपलं सर्व पीठ या पद्धतीने गाळून झाले. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित कपड्याने आपण पीठ गाळून घेतलंय. दोन किलो इतकं पीठ आपलं तयार झालंय दोन किलो तांदळापासनं.
दोन किलो पिठाला आता आपण बरोबर एक किलो गूळ घेणार आहे. हे माप एकदम परफेक्ट असं माप आहे. तुम्ही जेव्हा बी अनारसा बनवशाल तेव्हा दोन किलो जर तांदूळ असेल तर एक किलो गूळ घ्या. गूळ घेताना चॉकलेटी कलरचा गूळ घ्या, या पद्धतीचा घ्या, म्हणजे अनारशांना कलर पण छान येतो. सर्व गूळ आता आपण व्यवस्थित किसून घेतलाय. गूळ हा नेहमी किसून घ्यायचा, किसून घेतला ना पटकन मिक्स होतो. या पद्धतीने हाताच्या साहाय्याने व्यवस्थित आधी मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला जास्त वेळ मिक्स करायला जास्त टाईम लागेल, त्यासाठी आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं पीठ टाकून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घेऊया, म्हणजे हे मिश्रण पटकन मिक्स होईल गूळ आणि तांदूळ. या पद्धतीने मिक्सरमध्ये जर दळून घेतलं ना आपली मेहनत पण वाचते आणि मिश्रण पण पटकन मिक्स होतं. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित मिक्स झालंय गूळ आणि तांदूळ. सर्व मिश्रण आता आपण याच पद्धतीने दळून घेऊया. आपला टाईम जर वाचवायचा असेल तर या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये नक्की दळून घ्या. आपलं मिश्रण सर्व दळून झालंय, तुम्ही बघू शकता. एका टोकरीमध्ये आता आपण टाकून घेतलंय. त्याने आपण गोळा जरी केला ना हाताच्या साहाय्याने आपल्या पिठाचा छानपैकी गोळा पण होतोय, तुम्ही बघू शकता. तुम्ही या पद्धतीने गोळे करून एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू पण शकता किंवा असं जरी मिश्रण मिक्स करून दाबून जरी ठेवलं आणि किंवा झाकण ठेवलं तरीही चालेल. मी आता हे मिश्रण असंच ठेवणार आहे. या पद्धतीचं मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि तीन दिवस हे पीठ आपल्याला व्यवस्थित मुरत ठेवायचं आहे. तीन दिवस पूर्ण झाले, आपलं पीठ एकदम व्यवस्थित मुरलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित मुरलं आहे. हाताच्या साहाय्याने आता त्याला थोडं थोडं करून वरती काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती व्यवस्थित तयार झालं आहे. जेव्हा गूळ आणि तांदूळ एकत्र मिक्स होताना या पद्धतीचं मिश्रण तयार होतं. तुम्ही बघू शकता आपण हातावर मिक्स केलं तरी आपलं अनारशीचं पीठ तयार झालंय. या पद्धतीने आता आपण थोडं थोडं पीठ काढून घेऊया आणि त्याला व्यवस्थित मळून घेऊया. आपल्याला जितपत अनारसे बनवायचे त्या अंदाजानुसार थोडंसं पीठ काढून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घ्या. तुमचं पीठ जास्त रुक्कं सुक्कं जर झालं असेल तर तुम्ही थोडा दुधाचा जरी वापर केला ना तरीही चालेल किंवा केळी जरी घातली तरीही चालते. मला ह्या पिठामध्ये दुधाची किंवा केळीची अजिबात गरज पडलेली नाही. पिठाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर या पद्धतीचा आता आपल्याला लाटा करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे केले तरीही चालेल. मी या पद्धतीचा लाटा करून घेतला आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला एक सारखे छोटे छोटे आकारामध्ये गोळे करायचे. तुम्हाला जितपत अनारशी लहान मोठी जशी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही गोळे करू शकता किंवा या पद्धतीने लाटा करून कट करून जरी घेतलं तरीही चालेल. मी या पद्धतीने कट करूनच घेते, म्हणजे अनारशा एकदम सारख्या येतात. सर्व लाट्या याच पद्धतीने आता आपण मोकळ्या करून घेऊया. मोकळ्या करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता गोल आकार देऊन घेऊया त्याला. एक बटर पेपर घेतलाय, बटर पेपर आता खाली टाकून घेऊया. भरपूर सारी खसखस घेतली आहे, त्या बटर पेपरवर आता आपल्याला खसखस टाकायची आहे. या पद्धतीने खसखस टाकून द्या. जितकी खसखस लावशाल ना अनारशीला तितकी अनारशी तुमची सुंदर दिसेल आणि खायला पण चविष्ट अशी लागेल. खसखस ही शरीरासाठी खूपच पौष्टिक असते, त्याच्यामुळे ती प्रत्येकाने आवर्जून खाल्लीच पाहिजे. जो बी आता आपण अनारशीचा गोळा घेतलाय तो यावरती ठेवून देऊया या खसखसवरती आणि या बोटांच्या साहाय्याने अनारशीला आता आपण तयार करून घेऊया. हे बघा, आपण जसं जसं फिरवतोय तशी तशी आपली अनारशी गोल आकारामध्ये व्यवस्थित फिरते आणि तयार पण होऊ राहिली. ही अनारशी आपल्याला जास्त पातळ पण नाही ठेवायची आणि जास्त जाड पण नाही ठेवायची, मीडियम अशी ठेवा. आपली अनारशी तयार झाली आहे. एकीकडे आता आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. आपलं तेल पण कडकडीत असं गरम झालं आहे. आता ही अनारशी आता आपण तेलामध्ये तळण्यासाठी टाकूया. तुम्ही बघू शकता एका बाजूने किती छान खसखस लागली आहे. जी बी खसखसची बाजू आहे ना ती तेलामध्ये वरतून ठेवायची. वरतून जर असली ना आपली खसखस अजिबात तेलात जात नाही आणि ती अनारशीला व्यवस्थित चिटकून राहते. या पद्धतीने अनारशीला एका बाजूने व्यवस्थित तळू द्या. तळून झाल्यानंतर आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने थोडं थोडंसं गरम तेल त्यावरती टाकायचं, म्हणजे वरची पण बाजू आपल्याला तळली जाते. ही अनारशी आपल्याला उलट करून तळायची नाही, एकाच बाजूने तळायची असते आणि वरतून असं थोडं थोडं तेल करून टाकून तळून घ्यायची असते. हे बघा, आपली गरमागरम अनारशी तयार झाली. याच पद्धतीने सर्व अनारशात आपण तयार करून घेऊया आणि एक एक करून तळून घेऊया. तळताना गॅस हा आहे ना नेहमी मीडियम ठेवायचा आणि जास्त मोठ्या गॅसवर जर तुम्ही अनारशा तळल्या ना तुमच्या अनारशामधून अजिबात तळल्या जाणार नाही, व्यवस्थित तळणार नाही. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस हा नेहमी कमीच ठेवा. कमी गॅसवरच आपल्याला अनारशा तळायच्या असतात. याच पद्धतीने सर्व अनारशा आता आपण तळून घेऊया. या पद्धतीने एका बाजूने जर अनारशी तळली ना त्याला जाळी खूपच सुंदर अशी येते आणि जास्त दिवस टिकते. याच पद्धतीने सर्व अनारशा आपण आता तळून घेतलाय. झटपट होणाऱ्या एकदम जाळीदार अशा अनारशा आपल्या तयार झाल्या आहे. मी आज ही अनारशा तुम्हाला पारंपरिक पद्धतीने दाखवल्या आहे. कोणी पण न चुकता या पद्धतीने अनारशा बनवू शकतं. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने झटपट होणाऱ्या अनारशा तर नक्की बनवून बघा. अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला अनारशा दाखवल्या आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.